म्हणजे तुला लावणार.
मला नको, तूच काय ती गोरी हो, मला काय गरज नाही. समजला?
मला बी नाही, पण आता थोडं करायला पडते.
असं ना चुकीचं आहे ते घावण्यासारखे टिकल्या काढणे is wrong.
चुकीचं आहे. थांब आता बोलते.
चुकीचं नाही, चुकीचं. शी काय आहे घाणेरडी आहे.
जा ना.
आम्ही जाऊन येतो हा, जाऊन येतोय.
हा बोला. काय?
आज ना मालवणी भाषा दिवस असा.
हं. हा बोला.
मालवणी हां, तर अ, सगळ्यांका जय मालवणी, जय अ, कोकण म्हण म्हण जय मालवणी, जय कोकण.
हा. हा. जय मालवणी जय कोकम.
कोकम नाही, कोकण.
कोकण.
हां, जय मालवणी, जय कोकण.
हा जय मालवणी जय कोकण.
हां बस.
हा हा मग काय?
मग काय आता तुका पेढो देणार मी. ओके, येऊ.
हं.
सांभाळून जावा म्हण, सांभाळून जावा, सांभाळून जावा म्हण.
हा सांभाळून जावा. हे चार दिवस राहा.
तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत आहे. मंडळींनो, आज ना चार एप्रिल आणि आणि मच्छिंद्र कांबळी साहेबांची जयंती आहे आणि त्यानिमित्त ना रील्स मालवणी यांनी सगळ्यांनी ना अ, मालवणी अवॉर्ड शो आयोजित केल्यानी हा. तर तो कुडाळात हा आणि आम्ही आता कुडाळात जाऊ निघतो. मी आणि मयुरी दोघाच जाणार असो आज. तर अ, चार चारचो टाईम होतो, चार तर आमका आता हयच वाजलेत. <clears throat> थांबलेलो वाट बघित कोणची माहिती हा, अनिकेत रास आमची. तर अनिकेतान सांगितलं आणि मी फोंड्यातना निघालं, पण अजून का फोन येऊक नाही हा. त्या फोनची वाट बघतो. फोन इलो, मी कणकवलीत इलय म्हणून की आम्ही लगेच हायवेक पोचतलो, हायवेक तो भेटतलो आणि त्याच्यानंतर मग आम्ही कुडाळात जातलो. बघूया आमका लेट जाता की लवकर. कार्यक्रमा म्हटल्यानंतर असो टायमात कार्यक्रम खंयचो सुरू होणार नाही म्हणा, चार तर चार. आम्ही काय अर्ध्या तासात पोचतलो इकडनं. बघू आता कसं काय. तर तुमका पण सगळ्यांका आधी मालवणी भाषेचे, मालवणी भाषा दिनाचे शुभेच्छा आणि जय मालवणी, जय कोकण. काय त्यांना बायकांचा आधी माका समजत ना, किती उशीर लावतात सांगा. माझी तयारी जाऊन सगळं मी बसलोय अर्धो तास, तरी त्याच्या अजून केस बीस विंचरून होक ना. ते झंझट मारी नसता लग्नाच्या अगोदर. हा काय बाहेर पडायचा असला चल पॉन्ड्सवाली पावडर खासखूस खासखूस लावली जराशी, असत नाही ते कपडे घातले आणि वाटेक लागला. यांचे ह्यो ड्रेस, याच्यावर चप्पल काय घालायचा, त्याच्यावर कानातले काय घालायचे, काय ना काय भाई इटम ना शी. काय बोलशाल. बघा इला इला लगीन झाल्यापासून ना टायमावर पोचणं थोडा कमी झाला माझा, समजलं.
पण सांगायला नाही पडत आजूबाजूवाल्याला.
आजच येतलो ना का चार दिवसांनी येतलो?
सॉरी. आजीच्या आजीला बघायला.
ओ बघा निकेत काय हो काय हो,
सर बिग फॅन.
एक एकटं फिरत.
वहिनी नमस्कार.
नमस्कार.
जाऊया ना?
चला एक एकटं फिरत बरा तुझा.
चल. काय करणार बाबा, दिवस इले.
आम्ही
बहिणी नाही आली.
काम चालू.
चला तर आता आम्ही निघालो कुडाळच्या दिशेन. मंडळींना मी परत ओरशी दिलं आणि इकडे येल्यावर आमचे टाके फुल होता एवढ्या त्याची. बघा काय माहिती यांच्याकडे काय जादू हा. हा फुल झाली, दो पैसे दे चाल. <laughs> काय
इथून होते.
हा तिथून होते का बघ ना.
नो.
तर मंडळींना आम्ही आता पोचलो, पण एका गाडीत नाही येला होता म्हणून जरा मळमळल्यासारख्या पोटात होऊ लागला. तर लिंबू सरबत घेतला ना, दोन मला नको आहे, एकच एकच द्या, मी जरासा पिन. सगळे बाहेर थांबले आहेत, आम्ही आता आतमध्ये जातो.
काय रे मावशी, मावशी काय अरे सांगलं नाही कुडाळात मावशी आहे म्हणून.
काय माहिती त्या त्याची हा ते बिझनेसवाला काहीतरी आहे, नारळ बिरळ ताव सोलता. <laughs> ते का समजला का विचार आधी काय बोललंस ता, काय बोललंस तर समजला का विचार आधी
ए मंदार
ते का?
होय ना?
अरे
नाही नाही
मालवणी बोला ना दाखव आता, बोला ना दाखव दाखव
बोला. गल्लत झाली. छे.
<laughs>
आता
तो दाखव
काय बोलू?
काय हो बोल, एखादा शब्द ठेवून दे.
चिपळूणच्या पुढे येईलच नाही. हं?
मला नाही.
अरे असू दे, असू दे, शिक शिकतली शिकतली.
घालवलंस मंदार, काय करता मला घराकडे मला काय करता तू मग?
आम्ही मला व्हिडिओ करतो शॉर्ट. काय ब- माहिती आहे लोकांका. हय, आता तर जरा ह्या झाला म्हणून गांगारला.
विस्कटला.
हा. आम्ही मालवणी मालवणी व्हिडिओ बघलाच नाही आमचे तुम्ही.
आम्ही बघतो, आम्ही लाईक पण करतो. तुम्ही आमचे लाईक किती बघतो
काय आम्ही सगळा करतो समाजला.
गेली मावशी.
हय, खेकडो लावले नी.
खेकडो नाही मंदार तो, खेकडो नाही तो रे बाबा.
खेकडो. मग काय?
या बोंबुल,
भोमिल नाही, डोळे बिळे दिसणार नाही तुका.
बोंबील अरे अरे बाबा सांगतोय का बोंबुला तर
ते डोळे म्हणजे ते लाईट.
किती डेंगे असतात ते आता मोजूक गावतले रे.
बरोबर रे अंदाज.
नमस्कार सर, मी म्हटलं तुमका पण मी आहे ना आतमध्ये घाल ना गाडी.
मालवणी बोली भाषा दिनाच्या शुभेच्छा.
<laughs> बघला खेकडो हा.
खेकडा डेंगे आता बघले
चला आता आता आतमध्ये चल, आतमध्ये जाऊया आपण. गाडी आहे ना.
जमत काय व्हायच पण त्याचे पैसे नाही ना घेऊच.
हा. अजिबात नाही. व्हिडिओ चालू तरी करू दे.
कर पटकन कर, पटकन कर.
केलंय केलंय.
नमस्कार, अं, तुम्ही सगळेजण आज या अवॉर्ड शो गेला, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत असा. आता हय टाइमपास करू नका, वरती चला.
हो, पण फोटो काढतात त्यांच्याबरोबर काढताव ना वाय. सॉरी, ओके, इलो इलो. ए, तुमका माणसा दिसत नसतीत ना तर जावा तुम्ही. समजला? माणसा दिसणार नाही तुमका.
काय चार सहा वाजता असं नको रे बोलू दे चार ठीक आहे बाबा, बरोबर.
काय रे?
काय झालं?
मी दिसलाय तुका?
मालवणी.
जय मालवणी.
लकी ना या
मी म्हणलं वर येतोय म्हणून.
sir, big fan sir, sir sir पाचशे
Sir big fan, sir big fan, madam big fan. अरे तू वर घ्या का लावलं
मी वर सर. लकीदा पुरा क्राऊड घेऊनच येतोय मालवणचा.
हे काय? हा हो. ए ए ए ए लकी दादा, मॅच हा, मॅच हा, मॅच हा तुमची.
मॅच आहे, काय करणार, जवळ जवळ आहे ना.
ओ ओ फोटोग्राफर, ओ फोटोग्राफर. ए मनीष, काय
लकी दादा, लकी दादा
लगीन ठरलं विसरलं रे, लगीन ठरलं विसरलं. हो हाक मारतो.
खूप वेळ कंटिन्यू बोलणं पण त्यांका शक्य नाही, त्यामुळे जास्तीत जास्त कमी बोलण्याचा ते प्रयत्न करतले.
ओ डायरेक्टर, ओ डायरेक्टर, अभिनंदन.
आज जी जी माणसं आहेत तरी ती प्रत्येक माणूस चंदूकाकांका अगदी जवळून ओळखता, त्यांका भेटण्याचा सहकार्य करा.
ए आमका जागा. होय होय.
चंदूकाका सगळ्यांच्या विनंती मान देऊन आज उपस्थित राहिले, त्यामुळे
अरे हे बघा, हे बघा, हे बघा.
त्यांचा आपण सन्मान करतलो. पण सन्मान करत असताना त्यांच्या तब्येतीची पण आपण काळजी करूया अशी सगळ्यांना विनंती करते.
ए हाय बशा ना, हाय बशा ना. हा आम्ही तुमच्यासाठी उठान लावत थैसून, आम्ही तुझ्यासाठी उठान लावत थैसून.
अगदी पुढची काही पाचच मिनिटं तुमची मी घेतलेली आणि कार्यक्रमात सुरुवात करतले, तोपर्यंत धन्यवाद.
हयच बशा. चला.
असा की आपण या उद्घाटन सोहळ्यात सहभागी व्हायचा. युवा उद्योजक सन्माननीय अनंतराज पाटकर यांना विनंती करता की आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करूचा. संगीताचा आवाज जरा वाढा दे. त्याचप्रमाणे सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब प्रमाणे परंपरेप्रमाणे सोबत आमचे मार्गदर्शक निलेश उर्फ बंड्या जोशी यांनाही विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर येऊचा. विठ्ठल तळवलकर रील्स मालवणी उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे अध्यक्ष तुषार तळकटकर आणि क्रिएटिव्ह हेड लेखक दिग्दर्शक तेजस मस्के, सुप्रसिद्ध अभिनेते नंदकुमार पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढून या संपूर्ण रील्स मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसरा चा आपण स्वागत करतो. उद्घाटन सोहळा संपन्न करतो. सगळ्या मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण स्थानापन्न होऊ. पहिलो अवॉर्ड आपण देऊन सन्मानित करतो ज्यांनी दशावतार कलेच्या माध्यमातून मालवणी भाषेक एक वेगळी ऊर्जा निर्माण करून दिली असे आपले दशावतारी नाट्य कलाकार सन्माननीय कृष्णा घाटकर. एकदा जोरदार खणखणीत टाळ्या देऊयात. म्युझिक प्लीज. सन्माननीय अनंतराज पाटकर यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते हो सन्मान देतो. गेली तीस वर्ष सातत्यान दशावतारी कलेसाठी स्वतः वाहून घेतलेली वालावलकर दशावतार नाट्यमंडळ, चेंदवणकर दशावतार, मोरे दशावतार, कलेश्वर दशावतार, आरोलकर दशावतार या दशा आरोलकर दशावतार नाट्य कंपनीमध्ये देखील कामं केलेली स्त्री कलाकार म्हणून त्यांचं खरं नावलौकिक झालो आणि मडवळ, धनगर, कोळी अशा प्रकारची अनेक व्यक्तिरेखा साकारलेली आपले लाडके दशावतारी कलाकार कृष्णा घाटकर. बसून स्थानापन्न होऊचा आणि पुढील कार्यक्रमाचा आनंद घेऊचो अशी आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि कार्यक्रमाच्या दिशेने पुढे जाते. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा जोरदार टाळी आपण देऊया सगळ्या मान्यवरांना.
पोटात दुखताला
पक्या काय तर पक्या.
मंडळी, रील्स मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसरा असा आणि या वर्ष जोरदार टाळ्यांनिशी त्यांचा आपण व्यासपीठावर स्वागत करूया.
होय, पक्का काकाचे.
सगळ्या कुटुंबातल्या सदस्यांना विनंती आहे की मानपूर्वक सन्मानपूर्वक चंदू काकांका व्यासपीठावर येऊ द्यायचा. Music please. आणि सोबत त्यांचे सौभाग्यवती शिरसाट काकू पण या ठिकाणी असत, त्यांनाही विनंती आहे की कृपया तुम्ही सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊचा आणि स्थानापन्न होऊचा. एकदा जोरदार खणखणीत टाळी होऊ दे तर चंदू काकांसाठी. काकांका विनंती आहे, कृपया सन्मानपूर्वक आपण स्थानापन्न होऊचा.
राजा बसान की.
बुलंद खणखणीत असे टाळी. पहिला पुरस्कार मानाचो पुरस्कार कला सिंधू पुरस्कार देऊन सन्मानित आपण करतो ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक आमचे मार्गदर्शक सन्माननीय चंदू काका शिरसाट. रोख रक्कम, शाल, श्रीफळ आणि मानपत्र. त्याचप्रमाणे सन्माननीय संजय वेंगुर्लेकर सगळे राजी असत.
नाही असा नुकते दोघा जण तुम्ही आता गाराणा कसा घालू मी?
अरे बापरे, म्हणजे
मग रील्स मारून मी सगळे पोरगे मागा दिसतात माका स्टेजवर वय.
हे पोरांनो चला पटापट यावा बघूया, गारणं पटकन घाली आणि कार्यक्रमांक सुरुवात करूया.
ए पोरांनो,
चला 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 चला, हे पोरांनो तुमका हाक मारतात येवा, सगळे या पटकन या.
अरे यावा बरं, ए, वा वा वा, सगळे वाजलं शिस्तीत रांगेत येतात हा. एवढं बघून माका आवडलं सुरुवात प्रचंड प्रचंड शिस्त प्रचंड तुमची चांगली आहे.
आवडलं होय तर, अध्यक्ष आमचे असे असत ना शिस्तीचे. एवढं मोठं घाट घातलेलं टाळी नाही, हरकत नाही दादा, उशीर झालो, येळ काढी नको. खणखणीत तात्यांच्या स्टाईल मध्ये तुमचा तात्यांचा गारणं होऊ दे, बघूया.
पण सगळ्यांना विनंती करतोय हा बघा, हे गुलाब असत पण आज मान तात्यांचो असा म्हणून मी गाराणा घालतोय.
अगदी बरोबर आहे,
सगळ्यांनी पायाची चप्प चपला पहिले काढून ठेवा. हा
बरोबर, खरी गोष्ट, अगदी बात.
काढा चपला काढा. हा तर पोरांनो गाराणा घालतोय, सगळ्यांनी हात जोडलास? हा गाराणा घालतोय, सगळ्यांनी माझ्या मागून होय मारायला मना गोया. हा हा जो होय म्हणाल्या मनातो नाही त्याका पुढल्या वर्षाकडे उभे पण करू नाही. तर गाराणा घालतोय, मोठ्या होय मारायला म्हणा. तर देवा गणपती गजानन बारा गावच्या बारा लाटीच्या बारा वाडीचा महाराजा. आज तुका सांगण्या करू कारण महाराजा, आज दिनांक चार एप्रिल म्हणजेच मच्छिंद्र कांबळी आपले सगळ्यांचे लाडके बाबूजी नटसम्राट मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांचा जन्मदिवस हा महाराजा.
होय महाराजा.
ह्यो दिवस आपण गेले कित्येक वर्ष मालवणी भाषा दिन म्हणून साजरो करतो महाराजा. या दिनाचं औचित्य साधून गेल्या वर्षी ह्या सगळ्या पोरांनी गेल्या वर्षापासून ह्यो नवीन मालवणी अवॉर्ड सोहळो सुरू केलो हा महाराजा. जसो गेल्या वर्षी ह्यो सोहळो संपन्न झालो तसो तितको चांगलो सोहळो ह्या वर्षी पण संपन्न होते महाराजा. जर कुणी आडवो येतो का उभो कर, उभो येते का आडवो कर, वडाचा पिंपळाचा पिंपळाचा वडापला त्याच्या दात त्याच्या दशक झाले महाराजा. अंधार मेळाचा बारा पाचचा गणित एका एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस कर. आणि या सगळ्या रील्स मालवणीच्या बालगोपाळांका, या सगळ्या मायबाप प्रेक्षकांका सगळ्यांका सुखी समाधानी आणि यशस्वी कर महाराजा. आणि आपल्या या मालवणीचो झेंडो, या रील्स मालवणीचो झेंडो असोच फडकत रवाने आणि ह्यो रील्स मालवणीचो मालवणी अवॉर्ड वर्षानुवर्ष तुमच्या सर्वांच्या आशीर्वादान असोच चलत रवाने रे महाराजा. या वर्षी सगळ्यात टोप्या झालेत नाही.
वा वा तात्यानो, बरा वाटला, एकदम बरा वाटला. का गाराणा झाला की ना की असं ना रक्त सळसळतं. तुम्ही गल्लीत जाऊ नका, कळशा.
हे सगळे इन्फ्लुएन्सर, त्यामध्ये मी लकी कांबळी यांना पण विनंती करते की त्यांनी कृपया रंगमंचावर यायचा येऊचा असा, तुमचा एक छोटीशी सन्मान होतलो. त्याचबरोबर अनिकेत रासम, त्याचबरोबर अनिकेत रासम, Mandar shetye आणि त्यांची पत्नी मयुरी शेट्ये यांना पण विनंती करते की त्यांनी सुद्धा रंगमंचावर येऊचा असा. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तुषार तळवलकर आणि विठ्ठल तळवलकर यांच्या हस्ते यो सन्मान आपण त्यांना प्रदान करतलो.
ही तिघही चारही नावं अशी असत मंडळी की सातत्याने सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणारी चेहरे, हे चेहरे अनोळखी तुमच्यासाठी नाही आहेत. सतत तुमच्या मोबाईलमध्ये प्रत्येकाचा एक तरी फोटो, प्रत्येकाचा एक तरी व्हिडिओ असतो. लकी कांबळी, खूप खूप स्वागत असा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षी जो उत्कृष्ट सर्वोत्कृष्ट प्रभावक पुरुष म्हणून लकी दादाला आपला पहिला अवॉर्ड गेलो होतो, त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत लकी दादासाठी.
त्याचप्रमाणे Mandar shetye आणि मयुरी शेट्ये यांचा पण खूप खूप स्वागत असा. रील्स मालवणी परिवाराकडनं हो अगदी छोटीशी आपुलकीची प्रेमाची भेट, कारण ही सगळी मंडळी सातत्याने मालवणीत काम करतात, त्यांचे रील्स खूप फेमस असतात, मालवणी संस्कृती जतन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपल्या हक्काच्या कार्यक्रमात मालवणी अवॉर्ड शो वर्ष दुसऱ्यामध्ये त्यांचाही मनपूर्वक स्वागत.
आणि आपुलकीची भेट.
त्यानंतर अनिकेत कासव, त्याचबरोबर Mandar shetye आणि त्यांची पत्नी मयुरी शेट्ये यांचा पण सन्मान या ठिकाणी होता. आपल्या या आजच्या मालवणी दिवसानिमित्त या मालवणी दिवसाची आठवण म्हणून आपण इतका एक सन्मान चिन्ह देत असतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात या चारही इन्फ्लुएन्सर ब्लॉगरसाठी.
खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद.
अगदी मनपूर्वक आभार आणि मान्यवरांचा देखील आभार.
तुमका सगळ्यांका एक विनंती आहे की पुढच्या वर्षी आमंत्रण निमंत्रण जे तुम्ही पाठवतात ते कमीत कमी दहा दिवस अगोदर पाठवा. आठ वर्ष जुनं ह्यो सदरो मी काल काढलोय. काल माका सकाळी काल सकाळी माका डीएम इला की तुमका सगळ्यांका येवचा करून वाट बघतो करून. मी त्यांका सांगलं, रिप्लाय केलं, मेल्यानं मी वाट बघतोय आमंत्रण कधी पाठवतात. कारण का बरेचसे लोक डीएम द्वारे काय करतात, अरे लकी गेल्या वर्षी असाच झाला, पाच दिवसा अगोदर माका कळला की अवॉर्ड. बरेच लोक माका विचारी होते, मुंबईतून फोन ये होते किंवा डीएम ये होते की अरे लकी तुका नाही बोलवल्यान, अरे लकी तुका नाही बोलवल्यान. माका ह्या कळा नव्हता की त्यांका माझी काळजी आहे की माझी केअर करतात की माका नाही बोलवल्यान म्हणून. तर एक छोटीशी विनंती आहे तुमका सगळ्यांका, आमच्या सगळ्या इन्फ्लुएन्सर कडनं आणि क्रिएटर कडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
काळजी करू नका. आठ वर्षांनी तुम्ही हो सदरो काढलात, पण याच्यानंतर दरवर्षी एक नवीन सदरो घेऊन राहतो. या चित्रपटाचं ट्रेलर बघूया आणि या सगळ्या लोकांना सन्मानित करूया. बघूया ट्रेलर मूवी, मालवणी मूवी डांबरट.
हा बोल सरवट.
येतास ना?
तयारी झाली हा?
होय बॉस.
ठीक आहे, इलय. Money is always ultimate. या जगात त्या माणसाक अजिबात किंमत नाही ज्याच्या खिशात पैसो नाही.
तुमका सांगतय, गेल्या तीन वर्षापासून शोधल्यावर आज ते गावला आमका.
तरी अंदाजे वजन किती असत त्याचा?
पूर्ण चार किलोची असा.
Sold way is the only way. हा जो पैसा आपण एम एल एम स्कीम मध्ये अडकवणार आहोत तो उद्या तुमच्या चरणावर फुलांच्या सड्याप्रमाणे पडेल.
गुरुदेव, तुम्ही या पोरग्याक लय डोक्यावर बसवतास.
ए, एखाद्या डोक्यावर घेतल्यावर डोक्याची शोभा द्विगुणित होत असत ना, तो कोणाको डोक्यावर घेऊक हरकत नाही. Listen everyone, Soldway best employee of the quarter none other than Rasika. हा साहिल, हा पुढचा प्लॅन गुजरातात करूया. अरे मार्केट तेजीत चालला. ए हे कोण तू?
पण माका जर फसवचा चुकून जरी मनात आणशीत, जाग्यार नाही सोडत तुका.
पैसे देऊचा कबूल केलेला ना तू? कोण कधी ते त्याला पैसे?
लोकीचा तुझ्यासारखं दिसला, तुझ्यासारखं दिसलो तो खिडकीत बसल्या. भाव हा काय तुझं?
बाबांका
तूच
आता आता फॅक्चर करावं लागेल.
बघ ना सेम.
ए डसवा, जा आणि त्या बायकोची मुंडी उडव.
बोला ना. बस एक शेवटचं काम उरलंय, ते करतो आणि लगेच येतो. ए अण्णा, तुका सांगलेलं आहे ना, माझ्या खऱ्या गोष्टीत खोट्याची झलक आणि खोट्या गोष्टीत खऱ्याची झलक असता म्हणा.
क्या बात है, क्या बात है. मालवणी माणसाची ताकद पुन्हा एकदा दिसली आणि ही सगळी सगळी क्रिएटिव्ह मंडळी मालवणी कणकवलीतली सगळी माणसं
तुझी सिरीज बघलंय, चांगला काम केलं एकदम.
समोर इलेली असतात, त्याच्यात माका सगळ्या
ज्या सगळ्या लोकांना सांगताना त्याच चांगलंच ना. ओ मंदार, मंदार, कमॉन मंदार.
सगळ्या मालवणी माणसांकडनं आणि रील्स मालवणीच्या परिवाराकडनं डांबरट मूवीसाठी लाख लाख शुभेच्छा. तुमच्या संपूर्ण टीम इली आहे, काय की वेळ आपल्याकडे कमी आहे, सगळ्यांका सगळेजण बोलला असतात तर आमका खरंच बरा वाटला असता, पण वेळेची मर्यादा आपण राखूया. या संपूर्ण जो डांबरट चित्रपट तुम्ही बघितलात, त्याचा ट्रेलर बघितलात, जवळपास माका वाटतं दीडशेच्या आसपास कलाकारांनी आणि कणकवली जवळपासचे सगळे कलाकार असत, वाळके काका पण असत, माझे लाडके भोळे मामा. तर माका सांगूक आनंद होता की या सगळ्या कलाकारांचा कास्टिंग आमच्या गाव मामीन केलाय, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि भोळे मामा आमचे असत त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार आणि खणखणीत टाळी आहे. आणि एका व्यक्ती विनंती करते की या संपूर्ण चित्रपटाबद्दल अगदी थोडक्यात आमका ऐकूक आवडत.
सर्वप्रथम रील्स मालवणी या ग्रुपचे आम्ही आभार मानतो.
उचलल्यान काय रे कॉल?
आर शिरवलकर प्रोडक्शन जे आमचा.
रील्स मालवणीकडून एक छोटूसं सन्मान.
एकदा जोरदार खरंच टाळी देऊया ह्या सगळ्या कलाकारांका. आणि हो चित्रपट आपलो हक्काचो असा, प्रेमाचो, आपुलकीचो, त्यामुळे माका वाटतं लवकरच कणकवलीमध्ये टेलिकास्ट होतलो, तो मी सगळ्यांनी तो थंय बघूचो अशी कळकळीची विनंती आहे. आणि
मोबाईल दिला आणि स्वतः भजिये खातो.
तेरा एप्रिल रोजी कुठे होतो? आचरेकर प्रतिष्ठान म्हणजे कणकवलीचा नाट्यसृष्टीचा माहेरघर ता असा. त्या आचरेकर प्रतिष्ठानमध्ये तेरा एप्रिलला किती वाजता? सहा वाजता सायंकाळी आणि रात्री नऊ वाजता असे दोन शो असत. त्यामुळे तुमका जावचाच असा आणि तुमच्यासोबत तुमची मित्रमंडळी जय जय कणकवली असा पाहुणे रावळे कोण कोण असतात त्यांका सगळ्यांका बोलवून थंय जावचा असा. बरोबर ना मिलिंद गुरव? आणि आपल्या कलाकारांनी आपल्या संस्कृतीतली आपल्या मातीतली केलेली कला बघूची आणि त्यांका प्रोत्साहन देऊचा. त्यामुळे एकदा जोरदार टाळी आपण पुनश्च देऊया सगळ्या कलाकारांसाठी शुभेच्छा रूपी. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना, लाख लाख शुभेच्छा.
आणि सगळ्यांका तुमच्या या फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा.
येण्याची विनंती करताय सर्वप्रथम मगाशी ज्यांचा आपल्या मार्गदर्शन लाभला ते डॉक्टर नंदिनी देशमुख यांका विनंती असा पुढच्या अवॉर्ड देण्यासाठी तुम्ही व्यासपीठावर येऊचा. आणि सोबतच ज्यांच्यामुळे आज चंदू काका या हो पुरस्कार स्वीकारण्यासाठी इलेत त्या शिरसाट काकूंका पण विनंती करताय की तुम्ही व्यासपीठावर सन्मानपूर्वक येऊचा आणि हो पुरस्कार देऊन सन्मानित करूचा.
आजच्या अवॉर्ड शो मधलो सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेता आणि हो अवॉर्ड जाता अभय खडपकर यांका. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आपल्या अभय काकांसाठी. अभय काकांची ओळख तुमका माका वाटतं मे बी सांगूची काही गरजच नाही, पण तरी सुद्धा रात्रीचे खेळ झाले, गाव करताय गजाली, नवा गडी नवा राज्य या टीव्ही मालिकांमधून ते आपल्या समोर एक मालवणी फक्त टीव्ही मालिकाच नाही तर न- अनेक नाटकांमध्ये पण काकांनी काम केले असं. त्याच्यामध्ये न- वडाची साल पिंपळा ह्या मालवणी नाटक त्यांचा बऱ्याच प्रमाणात गाजलेला.
शिरसाट काकूंका विनंती करते की आपण आपल्या शुभ हस्ते हो सन्मान प्रमाणपत्र आणि अवॉर्ड देऊन अभय खाडपकर यांच्या भगिनींका सन्मानित करूचा.